मी प्रदीप सिंग ठाकूर, WARDHA नगरपालिकाचा उपाध्यक्ष या नात्याने WARDHA शहर व WARDHA जिल्ह्यातील समस्त बंधू भगिनी या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचं जीवन दिवाळीच्या दिव्यासारखं उजळत राहो, आनंद, आरोग्य आणि समृद्धीने भरलेले असो. आई लक्ष्मी के आशीर्वाद सदैव तुमच्या राहो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र.
मातोश्री वृद्धाश्रमात कृष्णागिरी परिवाराकडून वृद्ध आई वडिलांसोबत दिवाळी साजरी. WARDHA, दिनांक वीस ऑक्टोबर. दिवाळीचा सण म्हणजे आनंद, प्रेम आणि कृतज्ञतेचा या भावनेला मूर्तरूप देत कृष्णागिरी परिवाराच्या वतीने प्रसिद्ध समाजसेवक व व्यावसायिक श्री महेश गुल्हाणे यांनी मातोश्री वृद्धाश्रमात वृद्ध आई वडिलांसोबत दिवाळी साजरी केली. या प्रसंगी वृद्धाश्रमातील रहिवाशांना नवीन कपडे वाटण्यात आले, तसेच गोडधोड जेवणाची व्यवस्था करून सणाचा आनंद वृद्धांसोबत वाटण्यात आला. वृद्धांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणारा हा उपक्रम अतिशय भावनिक आणि प्रेरणादायी ठरला. कृष्णागिरी परिवाराकडून हा सामाजिक उपक्रम मागील वीस ते एकवीस वर्षांपासून सातत्याने राबवला जात असून यंदा या कार्यात गुल्हाणे यांच्या मुलांसह पुढील पिढीनेही सहभाग घेत वृद्ध आजी आजोबांचा आशीर्वाद घेतला. या कार्यक्रमाला कृष्णागिरी परिवारातील महिला, लहान मुले तसेच सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या डोळ्यात आनंदाश्रू तर उपस्थितांच्या मनात समाधानाची भावना होती. कुटुंबीय ऐक्य, सामाजिक जाणीव आणि सेवाभावाचा संदेश देणारा हा उपक्रम सर्वांच्या मनाला स्पर्शून गेला. प्रतिक्रिया देताना महेश गुल्हाणे म्हणाले, आई वडील हेच आपले दैवत आहेत. त्यांना वृद्धाश्रमात न ठेवता त्यांच्या सेवेत आनंद मानला पाहिजे. मागील वीस वर्षात वृद्धाश्रमातील रहिवाशांची संख्या शंभर वरून अठरा इतकी झाली आहे. लवकरच हा आकडा लवकरच हा आकडा शून्यावर यावा हीच आमची इच्छा आहे. ते पुढे म्हणाले, ही दिवाळी मात्र शेतकऱ्यांसाठी कठीण आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात आहेत. देव त्यांना या परिस्थितीतून मुक्त करो हीच आमची प्रार्थना. या प्रसंगी श्री महेश गुल्हाणे, श्री अनिल गुल्हाणे, श्री प्रमोद श्रीराव, श्री राहुल शर्मा, श्री योगेश गावंडे, श्री संदीप चिचाटे, श्री अनिल नरेडी, श्री आशिष आकरे, श्री किशोर सुरकार, श्री दीपक मांडोरकर, श्री गजानन वांढरे तसेच कृष्णागिरी परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते.
नमस्कार, मी गौरव अंबादासजी गावंडे, सरपंच, सातोडा आलोडी ग्रामपंचायत. प्रिय ग्रामवासियांनो, आपला सर्वांच्या सहकार्याने आणि एकतेने आपल्या गावातील प्रगतीची वाटचाल सुरू झालेली आहे. आपल्या सर्व ग्रामवासियांना, माझ्या मित्रमैत्रिणींना, वृद्धांना व माझ्या आई वडिलांना सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. दिवाळीच्या या पवित्र सणात सगळ्यांची दिवाळी ही सुख, समृद्धी व भरभराटीची जावो, आरोग्यमय जावो, हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व सातोडा आलोडी दत्तपूर ग्रामवासियांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.